आहात? हॅलो, आवाज येतोय का? हॅलो हॅलो, प्रत्येकाला आवाज पोहोचतोय का? एकदा चेक करून घ्या. प्रत्येकाने आपला माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत आहे असं समजून आपल्या ज्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांसाठी, हॅलो, आपला रिप्लाय कोणताही येत नाही आहे, कृपया रिप्लाय करून आम्हाला आपली प्रतिसाद कळवा. आपल्या प्रत्येक प्रश्नांचं उत्तरांचं निराकरण करायला मी तयार आहे. हॅलो, आवाज येतोय का माझा? आपल्यापर्यंत पोहोचतोय का? हॅलो, आवाज येतोय का माझा? आपल्यापर्यंत पोहोचतोय का? आपल्यापर्यंत पोहोचत असेल असे समजून मी माझ्या प्रश्नाकडे वळतो. पहिला प्रश्न आलेला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आम्हाला हप्ता तर आला नाही, स्टेटस अप्रूव्ड झाले पण हप्ता आलेला नाही. तर समजून घ्या मित्रांनो, अप्रूव्ड झाले स्टेटस पण अजून आपल्याला हप्ता आलेला नाही आहे. तर आपल्याला एक काम करावं लागेल, आपल्या आधारशी बँक अकाउंट लिंक नाही आहे किंवा बँकेशी आपलं आधार लिंक नाही आहे, हे लक्षात घेऊन आपण बँकेत जाऊन आपलं आधार सीडिंग करून घ्यावं, जेणेकरून येणारा हप्ता म्हणजे जे हप्ते आहेत ते त्वरित येऊन जातील. याच कारणासाठी तुमचं जे कारण आहे किंवा तुमचा प्रश्न आहे त्याचं सोल्युशन होत नाही आहे. कृपया आपण बँकेत जाऊन आधारशी बँकेशी आपला आधार जोडून घ्यावं, म्हणजे बँक सीडिंग अशा अकाउंटमध्येच तुम्हाला पैसे येतील. काही जण म्हणतायत की आपले प्रश्न असे आहेत की आमचं SBI, Baroda असे नॅशनलाइज्ड बँकेमध्ये अकाउंट आहेत, पण त्यामध्ये सुद्धा पैसे येत नाही आहेत. पण हे लक्षात घ्या मित्रांनो की आपल्याला जे पैसे येणार आहेत अशाच खात्यात येणार आहेत, जेणेकरून तुमचे प्रत्येक प्रश्न हे जवळपास सेम आहेत. तुम्ही काय करा, आपले प्रत्येक अकाउंट, जेवढे काही अकाउंट असतील त्या प्रत्येक अकाउंटमध्ये तुम्ही आपले आधार लिंक आहे का ते चेक करून घ्या सर्वप्रथम. त्यानंतर जेवढे तुमचे अकाउंट आहेत त्यामध्ये तुमची बँक बॅलन्स चेक करा. त्यानंतरच तुम्हाला कळेल की काय तुमचा प्रश्न आहे आणि काय उत्तरे आहेत. म्हणजे थोडक्यात शक्यतो तुम्ही बँक अकाउंट ओपन करताना अशाच बँकेमध्ये खातं खोला. थोडक्यात त्यामध्ये सहज तुमचे आधार लिंक होतील. आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा, कारण आपले प्रतिसाद आम्हाला वेळेवर भेटत नाहीत. तुम्ही लगेच त्वरित आपले प्रतिक्रिया आम्हाला कळवत जा, प्रश्न विचारा. तर काही जण म्हणतायत की आमचे स्टेटस पेंडिंग दाखवत आहे. होय, बऱ्याच जणांचे स्टेटस पेंडिंग दाखवत आहेत. तुम्ही काय करा, आम्हाला आपल्या प्रश्नांच्या माध्यमातून तुम्ही आपल्या नारी शक्ती ॲपमधून जर आपला फॉर्म भरलेला असेल तर आपण नारी शक्ती ॲपमध्ये जाऊन आपला मोबाईल नंबर सर्वप्रथम टाकावा. त्यानंतर आपल्या मोबाईलला एक OTP जाईल. OTP 4 अंकी असेल तो 4 अंकी OTP त्यामध्ये फिल करावा किंवा भरावा. भरल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये प्रोफाईल साईडला एक ऑप्शन येईल, त्यामध्ये तुमची जे काही, एक मिनिट तुम्हाला प्रोसेस सांगतो, पुन्हा एकदा ऐका.
नारी शक्ती ॲप ओपन होत आहे कारण नवीन लॉग इन होत नाही आहे. बऱ्याच ठिकाणी ज्या सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे. तर प्रोफाईलच्या साईडला राईट साईडकडून प्रोफाईलच्या लेफ्ट साईडला नेमकंच लगतच यापूर्वी केलेले अर्ज असा बटन आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही क्लिक करा. त्यामध्ये तुमचे स्टेटस चेक, यापूर्वी केलेले अर्ज तुम्हाला दिसतील. जेवढे काही अर्ज या प्रोफाईलवरून केले गेलेले आहेत अशा प्रोफाईलमधून तुम्हाला हेच तुम्हाला दिसतील, अर्ज दिसतील. जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या हा व्हिडिओ शेअर करा, कारण आपल्याला हा व्हिडिओ शेअर करण्यामागे एकच उद्देश आहे की आपल्या सर्व महिलांना जास्तीत जास्त याचा फायदा होईल. वेगवेगळे प्रश्नांची उत्तरे आम्ही यामध्ये घेणार आहोत. या प्रश्नांची उत्तरे तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर आपल्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तर काही जणांचं अजूनही स्टेटस पेंडिंग दाखवत आहे असं म्हणणं आलेलं आहे. तर हे लक्षात घ्या की आपलं स्टेटस हे पेंडिंग येऊ शकतं, कारण त्यामध्ये तुम्ही काही फेरबदल केले असतील तर स्टेटस पेंडिंग येत आहे. स्टेटस पेंडिंग येत आहे कारण त्यामध्ये तुम्ही कुठेतरी फेरबदल केलेला आहे. फेरबदल करण्यामागचा उद्देश की तुमचं काहीतरी डॉक्युमेंट अपूर्ण राहिलं होतं, त्यामध्ये तुम्ही आत्ता नजदीकच्या काळामध्ये फेरबदल केलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही फेरबदल करण्या शक्यतो आता पुन्हा चूक होणार नाही, कारण त्यानंतर पुन्हा फॉर्म फिलअप करण्याचं ऑप्शन येणं अशक्य आहे. तर हे लक्षात घ्या की आपला हा फॉर्म चुकीचा होणार नाही आहे. हे लक्षात घेऊनच तुम्ही सेकंड ऑप्शन म्हणजे थोडक्यात दुसऱ्यांदा फॉर्म भरताना अशी चूक होऊच देऊ नका. ठीक आहे, अशा प्रकारच्या अडचणी टाळाव्यात शक्यतो. त्यानंतर व्यवस्थित होऊन जाईल. फॉर्म व्यवस्थित भरला असेल तर ॲटोमॅटिक फॉर्म अप्रूव्ह होईल, चिंता करण्याची काही गरज नाही. चला नेक्स्ट क्वेश्चन आलेला आहे. आम्ही फॉर्म भरलेला आहे पण अजूनही पेंडिंग दाखवत आहे. होय, जर आपण वेबसाईटच्या माध्यमातून जर फॉर्म भरलेला असेल तर मित्रांनो हे लक्षात घ्या की वेबसाईटवरून अजून तरी काही जणांचे अप्रूव्ड होत आहेत, होणारही आहेत. यानंतरच्या काळामध्ये सर्वच फॉर्म अप्रूव्ड होतील. हे लक्षात घ्या की तुम्ही कोणतीही चिंता न करता वेबसाईटच्या माध्यमातून आपण फॉर्म भरून घ्या, कारण वेबसाईटवरील फॉर्मसुद्धा अप्रूव्ड होणार आहेत. कोणत्याही काळजी न करता आपण फॉर्म कंटिन्यूअस भरावेत. जर काही अडचण आल्यास आम्हाला यामध्ये तुम्ही क्वेश्चन करू शकता, आपला प्रश्न मांडू शकता. कृपया मित्रांनो हे लक्षात घ्या की आपण जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. शेअर केल्यानंतर आम्हाला यातून एकच लक्षात येईल की आपली अडचण, आपले प्रश्नांची उत्तरं आम्ही व्यवस्थितरित्या देत आहोत, त्यामुळे आम्हाला सपोर्ट मिळेल. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. त्याचबरोबर आता नेक्स्ट क्वेश्चन आलेला आहे की आमचं अजूनही स्टेटस अपलोड झालेलं आहे परंतु पैसे आलेले नाहीत. हां, पुन्हा एकदा हे सांगू शकतो की तुम्ही बँक अकाउंटमध्ये जाऊन सर्व बँक चेक करून घ्या. कृपया आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण सर्व बँक काही तुमचे खाते असतील तेवढे तुम्ही एकदा चेक करून घ्यायला काय हरकत आहे. जर खाते तुमचेच असतील तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन स्वतः चेक केलेलं केव्हाही चांगलं. त्यामध्ये तुम्हाला कोणत्या ना कोणत्या खात्यात एकतर तुमची अडचण भागून जाईल की तुमचा हप्ता नक्की आलेला असेल. बरं, आणि दुसरी गोष्ट, त्यामध्ये आधार सीडिंग नसेल तर आधार सीडिंग करणे गरजेचं आहे, ते करून घ्यावे. हप्ता येऊन जाईल, 3000 रुपये येऊन जाते. कृपया मित्रांनो हे लक्षात घ्या की आपण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आम्हाला त्यातून आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्यात आम्हाला आनंद होत आहे की यानंतरचे हे व्हिडिओ आम्ही आपल्यासोबत जास्तीत जास्त शेअर करू.
कृपया व्हिडिओ शेअर करा. कृपया आम्हाला हे कळवण्यात येते की आपण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ठीक. त्यातून आपल्याला पुढील प्रश्न आहे की आमच्याकडे एकच बँक अकाउंट आहे, पण अजून आमच्याकडे एकच बँक अकाउंट आहे, परंतु अजून हप्ता पडलेला नाही. हां, हे लक्षात घ्या मित्रांनो, हप्ते अजून चालू आहेत. जवळपास आज रक्षाबंधन आहे तरी हप्ते चालू आहेत. चिंता करू नका, पुढील काळात आपले हप्ते पूर्ण येऊन जातील, पण आपण संयम बाळगा. आपण संयम बाळगाल तर यातून आपल्याला फायदा होईल की आपला हप्ता कोणत्याही कारणास्तव शक्यतो रोखला जाणार नाही किंवा स्वतःच्याच आपल्याकडून हा हप्ता रोखला आहे हे तरी लक्षात येईल. ठीक आहे. तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा, आपले प्रश्नांची पूर्णपणे उत्तरे दिली जातील. तुम्ही प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं आम्ही देण्यासाठी सदैव तत्पर आहोत. नेक्स्ट प्रश्न आहे, आम्हाला अजून पैसे आलेले नाहीत, आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये खाते उघडावे का? होय, नक्कीच नक्कीच, अतिशय उत्तम प्रश्न आहे. खातं ओपन करून घेतलेलं केव्हाही चांगलं, कारण शक्यतो इतर बँकेऐवजी इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये व्यवहार अगदी सुरळीत होत चालू आहे. त्यामुळे तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट ओपन करून घ्या. अकाउंट ओपन करून घ्या नक्की, कारण इंडिया पोस्ट पेमेंट बँकची सर्व्हिस सध्या तरी अतिशय उत्तम चालू आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रायव्हेट बँकचे खाते दिले आहे, त्यामध्ये आम्हाला हप्ता येईल का? आधार सीडिंग असे खाते अशा सर्वच खात्यामध्ये तुमचे हप्ते येतील यात शंका नाही, परंतु तुम्हाला एमर्जन्सी तुमचं अकाउंट असणं आवश्यक आहे. तुमचं जर एमर्जन्सी अकाउंट ओपन नसेल, आधार सीडिंग खातं अकाउंट नसेल तर पुढील हप्ता तुम्हाला यानंतरच्या नेक्स्ट तुमच्या खात्यात येणाऱ्या अकाउंट नेक्स्ट तुमच्या हप्त्यापर्यंत तुमची पैशाची वाट बघावी लागेल, हे निश्चित आहे. हां, तर ठराविक काळानंतर तुमच्या अकाउंटमध्ये येणारे पैसे. नेक्स्ट क्वेश्चन आहे की व्यक्तीने विचारलेला आहे की येणारा हप्ता हा वापस जाईल का? प्रश्न अतिशय उत्तम आहे. आलेले पैसे कोणतेही वापस जाणार नाहीत, पण तुम्ही तुमच्या अडचणीसाठी ते पैसे वापरू शकता, काढू शकता. सर, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर येणारे हप्ते हे कायमस्वरूपी असतील का? याबद्दल सर्व जनताच शंकेमध्ये आहे की हे शेवटी PM किसान सारखे हप्ते आहेत का? याबद्दल सध्या तरी मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या सत्तेत असेपर्यंत हप्ते कायमस्वरूपी ठेवू. एवढीच माहिती सध्या तरी आमच्याकडे उपलब्ध आहे. सर अजून फॉर्म भरलेला नाही, काय करावे सुचत नाही. काही नाही, तुम्ही फॉर्म भरलेला नसेल तरीही फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरून घ्या अथवा न घ्या, ही शेवटी आपली इच्छा आहे. कारण योजनेबद्दल प्रत्येकाला माहिती, तळमळ ही वेगवेगळी असते, त्यामुळे कुणाला फोर्स करणे हे केव्हाही वेगळे असते. म्हणून तुम्ही आपापल्या पद्धतीने तुम्ही फॉर्म भरून घ्यायची आपापली इच्छा, आपल्या पद्धतीने यामध्ये हस्तक्षेप करा.
नेक्स्ट क्वेश्चन आहे की आम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकचा अकाउंट दिलेला आहे, तरीसुद्धा हप्ता आला नाही. हो, काही जणांचे हप्ते अजून आले नाहीत, येतील एवढी ग्वाही शासनाकडून आहे. तरी तुम्ही कोणतीही चिंता न करता हप्ते येतील याची अपेक्षा ठेवा, हप्ता येऊन जाईल. कृपया जास्तीत जास्त व्हिडिओ आपल्या मित्रांसमवेत शेअर करा, कारण आपल्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही तत्पर आहोत. आपले स्टेटस सुद्धा आम्ही चेक करण्यास सज्ज आहोत. कृपया आपण प्रश्न पाठवा, आपले मोबाईल नंबर्स पाठवा, जेणेकरून आम्ही आपल्या स्टेटसचं निराकरण सुद्धा करू. वेळ कितीही गेला तरी चालेल, पण आपल्या स्टेटसला, आपल्या प्रत्येकांचे स्टेटस बघण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. कृपया तुम्ही आपले नंबर वगैरे पाठवू शकता, आपल्या स्टेटसचं सुद्धा निराकरण केलं जाईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सर आमचा फॉर्म चुकला आहे, आम्ही पुन्हा भरायला गेलो तर भरला जात नाही. होय, नक्कीच, कारण प्रश्न असा आहे की नवीन फॉर्म भरला जात नाही आहे. सध्या तरी आधार बेस्ड फॉर्म असल्यामुळे तुम्ही नवीन फॉर्म भरू शकतच नाही आणि फक्त एडिट करू शकतो. एडिट करते वेळेस पुन्हा चूक होणार नाही याची काळजी घ्या. एकदाच फॉर्म सुरुवातीला एकदा चुकल्यानंतर दुसऱ्या वेळेस एकदाच फॉर्म त्यामध्ये फेरबदल करू शकतो. ठीक आहे. सर आम्हाला फॉर्म भरून देणार का? हा, देऊ शकतो. तुम्ही शक्यतो तुम्ही तुमच्या परिसरामध्येच फॉर्म भरून घ्या, आम्ही फॉर्म भरून देऊ शकतो, यात चिंता नाही. सर मोबाईलच्या माध्यमातून आम्ही फॉर्म भरू शकत नाही, नवीन फॉर्म स्वीकारत नाही. होय, नक्कीच, अतिशय उत्तम प्रश्न आहे. नवीन फॉर्म भरले जात नाहीत मोबाईलच्या माध्यमातून. सध्या नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून एकही नवीन फॉर्म ॲक्सेप्ट केला जात नाही. सध्या तरी तुम्ही कोणत्याही प्रकारचे नवीन फॉर्म भरले जात नाहीत.
जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, कारण यामध्ये तुमच्याच अडीअडचणी दूर होतील. नेक्स्ट क्वेश्चन आहे की व्यवस्थित प्रश्न व्यवस्थित विचारा, जेणेकरून आम्हाला प्रश्नांचा अर्थ तरी समजला पाहिजे. हा नेक्स्ट क्वेश्चन. हा समोर प्रश्न विचारा. आम्ही प्रश्नांची पूर्णपणे उत्तरे देणार आहोत. कृपया प्रश्न विचारा. आम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ कंटिन्यू पुढे चालू ठेवण्यास मदत होईल. तुमचे प्रश्न आम्हाला येत राहतील. प्रश्नांचं निराकरण करण्यात आम्ही पूर्णपणे सक्षम आहोत. सर, डॉक्युमेंट अपलोड होत नाहीत. बरोबर आहे. नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून तुमचे डॉक्युमेंट कोणतेही अपलोड होत नाही आहेत, न्यू फॉर्म सबमिट होत नाही. ठीक आहे. स्टेटस रिव्ह्यूमध्ये आहे. हा, हे लक्षात घ्या की तुम्ही फॉर्म पुन्हा एडिट केलेला आहे, त्यामुळे फॉर्म रिव्ह्यूमध्ये गेलेला असेल आणि सर्व रिव्ह्यूमध्ये गेलेले फॉर्म हे ॲक्सेप्ट होत आहेत, हे लक्षात घ्या.
फॉर्म लवकरात लवकर ॲक्सेप्ट होतील किंवा अप्रूव्ड होतील. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथपर्यंत इथंच थांबूया, कारण जास्तीत जास्त प्रश्नांची आम्ही उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला विचारा, कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आम्ही त्या प्रश्नांची उत्तरं नेक्स्ट व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद, धन्यवाद. आणि ज्यांनी कुणी फॉर्म भरलेले नसतील तर भरून घ्या, आम्हाला कळवा. ठीक आहे, आम्ही फॉर्म भरण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. धन्यवाद.